जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. सर्वोत्तम जीवन. अवघ्या पातकांची मीच एक राशी, अवघा तू होशी सर्वोत्तम. जैसा तैसा लागे करणे अंगीकार, माझा सर्व भार चालविणे. अवघेची मज गिळियेले काळे, अवघीच बळे तुझे अंगी. तुका म्हणे आता खुंटला उपाय, अवघेची पाय तुझे मज. हे देवा, तू सर्वोत्तम आहेस. मी फक्त पापराशी आहे. मी जसा आहे तसा तू अंगीकार केला पाहिजे. माझा सर्व भार तुझ्यावर आहे. काळाने मला गिळून टाकले आहे. ते सोडविण्याचे सामर्थ्य तुझ्यात आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझे सर्व उपाय संपले आहेत. मला केवळ तुझ्या पायाचाच आधार आहे. जय जय राम कृष्ण हरी.